कसं काय बघितलं का आयडिया? खत भरायचं हे आहे ते. कसं चाललंय. जाते. माणसांची गरजच नाही, डायरेक्ट डायरेक्ट भरते, डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये. राहिलं होतं भरायचं, आता पाऊस पडायला लागला म्हणजे रानात नेऊन टाकावं लागेल. मस्त असं छान. खूप ऊन आहे. रात्री काय पाऊस नाही झाला बरं का, रात्री वाय धोकाच दिला. आणि आज तर खूपच तावतंय, पण काय माहीत नाही येतंय का काय. तर अशा प्रकारे शेतकरी एका प्रकारचं जुगाड केलं आहे ती. माणसांनी भरण्यापेक्षा डायरेक्ट त्याने भरायचं आणि डायरेक्ट त्यात वतायचं. तर कसं वाटलं ती छान असं खत भरायचं मशीन? कमेंट करून सांगा एक छान छान. असल्या उन्हातानाचं माणसांनी खत भरायचं सोपं आहे का? असलं गरम, परत खताची धग लय हे असतं, तर ते असं वाटतात. आमची काही गरज नाही आता त्याला, नुसतं वापर ठोकायचं चाललंय काम. त्याच्यामुळं असं आहे ते. कसं वाटलं सांगा तुम्हाला. एक छोटासा व्हिडिओ काढलाय मस्त असं. कसं काय वततंय ते बघितलं बघा. शेतकरी म्हणल्यानंतर हे सगळं करावं लागतं. शेतकरी जुगाड खत भरण्याचं. तर बाय बाय सगळ्यांना, शुभ दुपार. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान काहीतरी.